महागाईच्या काळामध्ये सर्व धंद्यावर आली बंदी. जीएसटीचा दणका मोडला गोरगरिबाचा मणका. जीएसटीचा दणका मोडला गोरगरिबाचा मणका. महागाईच्या काळामध्ये सर्व धंद्यावर आली बंदी. आली का नाही? या महागाईच्या काळामध्ये सगळे धंदे बंद झाले. हा? बिचाऱ्याच्या छोट्याशा धंद्यामुळे आपले पोट पाणी चालत होते, सगळे बंद पडले. हा आहे का नाही? झाला शेतकरी लाचार आणि मजा मारत शावकार. झाला का नाही शेतकरी लाचार? हा मला भाव नाही आहे. शेतकरी काय करणार आहे? हा उत्पन्न घ्यासाठी एक लाख रुपये लावतो, त्याला उत्पन्न पन्नास हजारात होतो. हा मरेल का वाचत तो शेतकरी? हा आणि शावकार व्याजाने पैसे मागायचे ना, दहा पर्सेंट घे, बारा पर्सेंट घे, सात पर्सेंट घे. हा त्याने माहित आहे, त्याने माहित आहे शिला त्याने फसल कमी होईल तरी माहित माझे पैसे तर देणेच आहे. आहे ना? हा झाला शेतकरी लाचार आणि मजा मारते शावकार. नाही का? त्या व्याजाच्या पैशापासूनच तो शावकार मजा मारते.
बरोबर नाही का?
झाला शेतकरी लाचार मजा मारते शावकार. आणि बायको मुजर भेटली तरे कसं चालत घरदार. मुजर भेटली तरे कसं चालत घरदार.
या बहीणच्या खाण्यामध्ये माती पडे रे पाटला. या बहीण मा वा पाटला या बहीणच्या मैत्यो कुत्रे मुते रे त्या बरोबर किडे बर या बहीणच्या फाटला बाई कधी बोलतोय
बहिणीच्या चोरा झाल्या कोणता घ्या?
काऊन
हा खात्याने उठवलं का झालं तर म्हणजे
काऊन काय झालं का त्या बाई का कोण कुचकाले मला म्हणजे कोण कुचका म्हणजे
तू माझ्या घरी आलास काय रे?
आलाच काय नाही तू या गावचा पाटील, मी या गावचा, आपण दोन्ही माणसं बरोबरीचे बरोबरचे आहे.
हा पाटील महाजन, बरोबर? हो
आता समजा समोर समोर इलेक्शनचा बाप इलेक्शनचा बाप चालू आहे तो आहे का नाही?
हा बरोबर आहे. हा हा
त्या विषय बोलत होतो. अरे बोलत होतो का बोलत होतो?
बोलत होता?
अर्धा घंटा झाला त्या घरची काचावर तुझ्या बोकड कापड काय पाहिजे हे
हा माझ्या घरचं पाहायला आपल्या घरचा अंधार पाहिजे.
काऊन काऊन अरे कर ना, कर ना, भले करायला मनाई नाही, त्या लोकांची मनाई नाही, कर तसं कर, कर तसं कर, पण दरवाजे लावून तर कर.
हा तू आपल्या घरचं सुधरवला का माझ्या घरी सुधरवला? हा हा नाही. हो हा दरवाजे लावा मी खिडकी लाव.
हा
हा माझ्या दरवाजा उघडा राव, खिडकी उघडी राव.
हा काऊन का ह्या तुझ्या घरच्या काऊन?
तू कोण होतस मला म्हणणारा? हा तू होतस कोण मला म्हणणारा? हा मला सांग, माझ्या घरी का काय गेला?
हा हा काय होय तुमच्यावाला?
काय हो?
हा काय होय काय तुमच्या बोका काका?
आठ दिवस झाले माझी बायको कामच ऐकत नाही.
आठ दिवस झाले.
मी आठ दिवसापासून बाहेर.
हो
हा माझे बायको आठ दिवसापासून दुकान खुललं नाही.
बोललं नाही.
मी तिला समजायचा प्रयत्न करत आहोत.
असे पद्धत
चांगल्यानं समजत नव्हती तर मग का माणसाच्या मालूमच आहे.
पहा, हे पद्धत याची.
हा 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 हा
हा खालतो, हा खालतो, हा त्या बहीण हा खालता, तिच्यावर पाटली, हा पाटलीच्या वर मी
हा मी खालत. हा मी खालत, माझ्यावर तर माझ्या बायको आणि माझ्या बायकोच्या वर तर हवा माझं.
पाहिला.
हा सोडून रोखल्या.
हा सांगतो.
ए
ओय पाहून बरोबर पाहिला का म्हणजे?
बरोबर पाहिला का? हा पाहिला का?
बरोबर पाहिला का म्हणजे? पाहिला.
खाला कोण होत?
हा खालता पाटील,
मी होतो खालत, मी होतो.
खालता पाटील, पाटलीच्या वरता, पाटलाच्या वरता पाटली, आणि मी तिच्या वरता म्हणजे खिडकीतून पाहत होतो.
हा
बोलो बोलो मारते.
दोस्ता
हा
सांगतात.
हा ते तर झाला तर झाला, ते तर झाला तर झाला, पण एक काम कर ना, चांगली ताकद असेल तर ये ना.
हा काही नाही एवढं मार खातात. हा हा कसं बिनफालतू बिनफालतू का?
येतस का? तुला बायको भेटली का कुस्त्या खेळायला?
मी आपल्या बायकोला मारत होतो, अशी कुस्ती काय खेळू?
मारत होता, कुस्ती खेळत होता.
हा मी काय ना कुस्ती खेळू तुझ्यासोबत?
चला ना, जमते का?
काय नाही
बायको भेटते का तुम्ही कुस्ती खेळायला?
म्हणजे तू माझ्या घरी झगडा करायला आला का?
झगडा करा नाही.
हा
हा हे पद्धत आहे का?
हा हा हा
त्या बाई तिची फाटून बी गेली, तिची फाटून बी गेली, तिची फाटून बी गेली, हा ती फुटून बी गेली.
हा हा हा
त्या पण जे फिरणारे येताले, जे फिरणारे येताले ते
का फुटली का फाटली?
हा त्या बाईचे नाही म्हणे, हा हो म्हणे, ते नाही म्हणते, हा हो म्हणते.
का फुटली का फाटली? हा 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 कसा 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 हो म्हणते?
हा हा का म्हणते?
हा म्हणते कारण ऐकला.
मी आपल्या आपल्या कानानं ऐकलो, ते नाही म्हणे आणि पाठी तू हो म्हणते.
हा
काय चालू? ते नाही म्हणते तो हो म्हणते.
बरं मी काय म्हणतो दोस्ता, हा आला तर आला.
हा हा
बरं काम कोणतं होतं?
काम कोणतं होतं म्हणजे चला बा, बरेच दिवस झाले पाटलाच्या घराकडे गेलो नाही.
हो बरोबर आहे.
इलेक्शनचा समजा काही इलेक्शनचा पिरियड आहे, काही याच्या ठेवले असतील म्हणलं कोणी एखाद्या उमेदवाराला.
हो म्हणजे मग का भिकारी समजू राहिला का?
नाही बा, आता पद्धतच तशी आहे, आता पद्धतच तशी आहे नाही का?
हा काय की ते आपण घेत नाही कोणाकडून. नाही नाही नाही.
म्हणून म्हणतो आता बरेच दिवस झाले, चला बा मी वावरात जातो.
हा हो
हा वावराच्या रस्त्या समजा तुमच्या घर आहे, हो घर आहे, घर आहे बाबा एक गिलास पाणी मला की तहान तुमच्या घराकडे मला एक गिलास पाणी घेऊन आपल्या वावरात चालला जा.
हो हा. म्हणजे जाता जाता.
जाता जाता किंवा तुमच्या घरी येऊन पाहिलं तर तुमच्या घरचा हा साग नाही, हा शिंग्याचा फोटा होय, फोगिया.
हा. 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 मी काय म्हणतो, ते जाऊ दे.
हा हा
हा, आलास तर आलास.
हा हा
बरं, मी काय म्हणतो, एकटा आला?
एकटा जाऊ म्हणजे म्हणजे आता एकटा दिसून आलो ना बिलकुल.
हो, एकटाच आलास का? आलास का? बरं, मला वाटलं का काही आणला असतील सोबत.
नाही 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 नाही.
नाही. हा, बरं, तुला बायको?
का म्हणला?
बायको?
बायको
हा,
कोण म्हणते? कोण म्हणते?
मी म्हणत आहो.
का म्हणते?